नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संसार बाटली म्हणतो आपण किंवा भांडी सेट ज्यावेळेस वाटप होत आहे बांधकाम कामगाराच्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये वाटप झालं आहे तसंच काही जिल्ह्यामध्ये बाकी आहे आणि याचे प्रोसेस वगैरे कसे करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तसंच चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की आता बघा, हे hamiptra तुम्हाला हे 100% लागणार आहे आणि याच्यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे आणि हे कुठं नेऊन द्यायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर hamiptra वाचूया थोडं थोडक्यामध्ये. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई hamiptra हे तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर हे hamiptra तुम्हाला 100% लागणारच आहे. मी खाली सही करणार लिहून देतो की महाराष्ट्र इमारत व इतर कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीकृत असून माझा नोंदणी क्रमांक, तर ह्या ठिकाणी आपल्याला आपला जो नोंदणी क्रमांक आहे तर या ठिकाणी ते MH पासून स्टार्टअप होतो, तर या ठिकाणी आपल्याला तो नोंदणी क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. आणि हो, सर्वप्रथम म्हणजे 15 फेब्रुवारी 2024च्या अगोदरचे, ठीक आहे, ते 2023चे किंवा ज्या व्यक्तींचे बांधकाम कामगारामध्ये रिन्युअल वगैरे होईल त्याच व्यक्ती यासाठी पात्र आहेत. आपण नेक्स्ट वाला त्याच्या अगोदरचा व्हिडिओसुद्धा बनवला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगितलं आहे की जे मागील वर्षाचे जे रिन्युअल वगैरे होईल त्याच लोकांना भांडी सेट हा भेटणार आहे. जे नवीन चालू 2024मध्ये फेब्रुवारीच्या अगोदर ते लोकांना भांडी सेट भेटणार नाही, कृपया तुम्ही परेशान होऊ नका. ओके, जे या ठिकाणी अटी वगैरे सगळे माहिती आपल्या नेक्स्ट वाल्या व्हिडिओमध्ये आपण घेतल्या होत्या. ओके, ते मागील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 15 फेब्रुवारी 2024च्या मागील व्यक्तीच यासाठी पात्र आहे. ओके, त्याच्यानंतरला क्रमांक टाकल्याच्या नंतरला या ठिकाणी आपल्याला क्रमांक टाकायचा घ्यायचा आहे. मी प्रमाणात करतो की माझ्या कुटुंबातील या ठिकाणी आपल्या कुटुंब किती आहे, 3 4, जे पण आपल्या कुटुंबाचे व्यक्ती असेल तर या ठिकाणी 2 3 4 जे असेल ते तुम्ही या ठिकाणी जसं की 3 व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीकृत आहे, त्यांची नावे, नाती व नोंदणी पुढीलप्रमाणे. ज्या ठिकाणी तुम्ही बांधकाम कामगारचे जेवढे पण मेंबर असाल तर ज्या व्यक्तींचे नोंदणी केलेले बांधकाम कामगारामध्ये तर या ठिकाणी त्याचं नाव टाकायचं, या ठिकाणी तुमचे नातं काय आणि या ठिकाणी जो नोंदणी क्रमांक असेल बांधकाम कामगारामध्ये रजिस्ट्रेशन करेल असेल त्याच व्यक्तीचा नोंदणी क्रमांक हा टाकायचा आणि नसेल तर नाही टाकायचा. ओके, तर जे जे आपल्या कुटुंबामध्ये असेल तर ते या ठिकाणी तुम्ही टाकून घ्यायचे. त्याच्या ठिकाणी मी प्रमाणित करतो की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच या ठिकाणी एकूण 30 नग आहे. तर या ठिकाणी जे डिटेल याच्यासाठी लिहायचे की या ठिकाणी प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा ते घेणार नाहीत. या ठिकाणी कुटुंबातून एकाच व्यक्तीला हे भेटणार आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे मला सादर संचाचे दुबारा वाटप झालेले नाहीत. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाई वसुली मी व माझ्या कुटुंबातील सदस्य पात्र जबाबदार राहतील. या ठिकाणी कुटुंबातील एकाच व्यक्तीला या ठिकाणी संसार बाटली जे वस्तुसंच हे देण्यात येत आहे. तर या ठिकाणी दिनांक टाकायचा, त्याच्यानंतर तुमचं नाव टाकायचं, नोंदणी क्रमांक टाकायचा, दूरध्वनी क्रमांक टाकायचा आणि जे बांधकाम कार्यालय जे ऑफिस आहे, ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे तुमचं आधार कार्ड आणि जे बांधकाम कामगाराची जी पावती आहे आपली, ओके, रजिस्ट्रेशन केलेली ती पावती तुम्हाला लागणार आहे. हा एक hamiptra 100% लागणार आहे. hamiptra तुम्ही व्यवस्थितरित्या डाउनलोड करून घ्या, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आले असेल, ठीक आहे. ते दोन प्रिंटर मारल्याच्या नंतरला या ठिकाणी आधार कार्ड हे तुम्हाला लागणार आहे, hamiptra आणि पावती हे एवढे डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या भरायचे आणि बांधकाम कामगाराच्या कार्यालयामध्ये तुम्हाला लिहून द्यायचा आणि त्याच्यानंतरला जी लिस्ट वगैरे लागेल की ज्या वेळेस तुमच्या गावाचा नंबर लागेल त्यावेळेस तुम्हाला हा संच हा दिला जाईल. तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही बाकी असेल तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, धन्यवाद.